आणि आता बातमी संभाजीनगर मधून पैठण तालुक्यातील मोसंबी पाण्याअभावी वाढली आहे सरकारने मदत करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होताना दिसतीये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सध्या तापमानाने उच्चांक गाठलाय त्यातच जलसाठाही अत्यंत खालावल्यामुळे पिण्याच्या पाण्याचे दुर्भिष निर्माण झालेलं आहे दरम्यान घेतला छत्रपती प्रतिनिधी विजय चिडे यांनी पैठण तालुका हा मोसंबीचा माहेर घर म्हणून जातो या ठिकाणी जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्यांकडे कमीत कमी शंभर पेक्षा अधिक झाडं जे जा आहे ती मोसंबीची लागवड आहे मात्र या वर्षी जर बघितलं ता तर पैठण तालुक्यामध्ये अत्यंत दुष्काळजनक परिस्थिती निर्माण झाली आहे आणि त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या फळबागा ज्या आहे त्या आता वाळून चालले आहे मी सध्या आता या ठिकाणी जर बघितलं आहे पैठण तालुक्यातील बालानगर शिवारात मी आहे या ठिकाणी बघितलं तर मोसंबीचा बगीचा आहे अक्षरशः बगीचा जो आहे तो संपूर्ण पाण्याअभावी वाळून गेलेला आहे त्यामुळे शेतकरी वर्ग आता पुन्हा एकदा संकटात या त्यांनी पाहायला मिळत आहे प्रशासनाकडून आता पाण्यासाठी पैसे द्यावे किंवा अनुदान द्यावे अशी मागणी जी आहे ती आता शेतकरी धरून बसत आहे आणि त्यामुळे या क्षेत्रामध्ये जर बघितलं सर्वाधिक मोसंबी लागवड आहे नुसता पैठण तालुक्याचा जर विचार करायला गेलं तर जवळपास सतरा हजार हेक्टर वरती जी आहे ती पैठण तालुक्यामध्ये मोसंबीची लागवड आहे आणि त्यामुळे मोसंबीचा माहेरघर घर म्हणून ही पैठणची ओळख आहे नाथसागर सारखा मोठा जल जलसाय जो आहे तो देखील पैठण मध्ये दे आहे मात्र तरी देखील आता फळबागाची ही अवस्था आहे मोसंबी असेल दारिंबा असेल सीताफळ असेल हे पिके अभि आता पाण्याअभावी जळून जातीने पाहायला मिळत आहे तर अनेक शेतकरी जे आहे ते आता माघडे टँकरने पाणी विकत घेऊन आता आपली फळबागा वाचवण्याचा प्रयत्न करत आहे मात्र आता कित्येक दिवस पाणी विकत घेऊन टाकणार हा प्रश्न जो आहे तो एकंदरीत शेतकऱ्यांसमोर निर्माण झालेला आहे आणि त्यामुळे आता प्रशासनाने तात्काळ झाडं वाचवण्यासाठी आर्थिक मदत जाहीर करावी अशी मागणी एकंदरीत पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांनी करताना पाहायला मिळत आहे छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे जय महाराष्ट्र